लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 ऑक्टोबरच्या भागामध्ये अद्वैत कलाकडे एकटक पाहत असतो आणि कला सांगत असते, काय झालं चांदेकर, आज काय एकटक काय पाहणं चाललंय? म्हणजे मी इतकी सुंदर दिसते आहे का? म्हणजे तुझ्यापेक्षा जास्त? यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, माझ्यापेक्षा जास्त कशी दिसशील? कोण आहे मी? अद्वैत चांदेकर, the Advait Chandekar. तू माझ्यापेक्षा सुंदर दिसू शकतच नाहीयेस ना. यावरती ठीकठाक दिसतेस असं म्हटल्यावरती तो सांगतो, असं इतकी सुंदर दिसतेस की कुणाची नजर नको लागायला. मग त्यानंतर तो आता तिच्याच डोळ्यामधलं काजळ घेतो आणि ते तिच्या आता इकडे मागे लावतो आणि सांगतो, कुणाचीही नजर लागायला नको असं म्हणत आता इकडे अद्वैत कलाकडे पाहत असतो आणि कला सुंदरपणे लाजते. आणि त्याच वेळेला मग आता तो कलाच्या टिकलीकडे पाहतो. टिकलीकडे पाहिल्यावरती लगेचच तो म्हणायला लागतो की म्हणजे हे काय आहे, आज चंद्रकोर, म्हणजे आज काय कोजागिरी पौर्णिमा वगैरे आहे की काय? आणि असं म्हटल्यावरती मग आता कलाच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि कला लगेचच त्या चित्राकडे जाते आणि ती सांगायला लागते, चांदेकर अरे बघ ना, इथे एक जोडपं बसलंय आणि अहोरात्र आणि तिकडे एक चंद्र आहे, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचं काही अखंड म्हणजे हे सगळं आहे का? मला काही काही गोष्टींचा अर्थ लागतोय असं म्हणत एक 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 क्लू आता कलाच्या दिशेने येत असतो आणि कलाला एक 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 क्लू या सगळ्यामध्ये मिळत असतो. अद्वैत म्हणतो, बहुतेक आपल्याला सगळं हळूहळू समजेल, एकदम काही लोड घेऊ नकोस. इकडे सगळेजण ज्या वेळेला खाली याला आलेले असतात, आबा सगळ्यांना खाली बोलवतात. त्याच वेळेला रोहिणी धावत पळत येते, आबा बघा ना, आबा बघा ना, ती नैना घरात यायला तयारच नाहीये. ती काय म्हणते बघा, जर का राहुल या घरात येणार नसेल तर ती सुद्धा या घरात येणार नाहीये. म्हणजे मी तिला माझ्या परीने समजवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे पण ती ऐकायलाच तयार नाहीये. कला अगं बघ ना, काहीतरी बघ ना, ती काही ऐकतच नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांना मुद्दामच ती आता राहुलला घरात आणण्यासाठी नाटक करण्यासाठी हे सगळं चालू असतं. मग सगळेजण बाहेर येतात आणि बाहेर आल्यावरती मग आता आबा सांगायला लागतात, हे बघ, या भरल्या घरामध्ये हे अशा गोष्टी करू नये, चल लवकर. यावरती ती सांगते, कोणाचं भरलं घर? माझं घर तर कधीच फुटलेलं आहे, माझं घर कसं भरलेलं असेल? माझा नवरा या घरातच नाहीये तर माझं घर भरलेलं राहणारच नाहीये ना. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला की हे बघ नैनाताई, जे काही राहुलने केलंय ना त्याला अशी सहजासहजी माफी मिळणार नाहीये. कितीही झालं तरी राहुलला कोणीही या घरात घेणार नाहीये आणि त्यामुळे तू तुझा हट्ट सोड, उगाचच या सगळ्यामध्ये काहीही हट्टपणा करण्याचा तू प्रयत्न करू नको असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रोहिणी, हो अगं नैना, राहुल चुकलाय आणि त्याला त्याच्या ह्याची शिक्षा नको का मिळायला? यावरती नैना म्हणते, ऑलरेडी खूप शिक्षा मिळाली, आता माझ्या नवऱ्याला जोपर्यंत तुम्ही घरात घेत नाही तोपर्यंत मी इथून कुठे कुठे जाणार नाही. आबा म्हणतात, एक काम करा, चला हिला इथेच राहू दे, हिला जर का आपलं म्हणणं ऐकायचं नसेल ना तर राहू दे, हिला कुणीही समजवण्याचा किंवा मनवण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही सगळे चला, आपण आपली दिवाळी का बरं खराब करायची आहे, आपण आपली दिवाळी नाही खराब करायची असं म्हणत आबा आता नैनाला तिकडेच ठेवून आबा आणि सगळे घरामध्ये येतात. इकडे आता कलाच्या डोक्यामध्ये त्या म्हणजे ते काय आहे पुस्तक किंवा त्या चित्राचा अर्थच शोधायचा असतो. त्याच वेळेला ती घरात येते आणि पाहते तर काय, सुंदरपैकी आता देवीची रांगोळी काढलेली असते आणि देवीच्या हातामध्ये सगळे शस्त्र असतात. आणि त्याच वेळेला कलाला त्या चित्रामध्ये असलेले शस्त्र आठवतात आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं देवी आई असं आठवतं. आणि त्यानंतर कला विचार करते, नाही नाही बरोबर आहे, मला जे वाटतंय तसंच आहे. आणि ती रोहिणीला विचारते, म्हणजे रजनीला विचारते की रजनी का की ही रांगोळी? रजनी सांगते, अगं कला ही रांगोळी मी काढली. म्हणजे कसं आहे, आज ना हे लक्ष्मीचं प्रतीक आणि शक्तीचं प्रतीक, हातामध्ये अनेक सारी आयुधं घेऊन शक्तीचं प्रतीक म्हणून मी हे रांगोळी काढली. कला लगेचच समजतं आणि तिला आता या सगळ्यामध्ये लगेचच काही गोष्टींचा अंदाज येतो. म्हणजे पुस्तकामध्ये ते आहे आईचं शक्तिरूप आणि या शक्तिरूपाची पूजा केली जाते. तिला लगेचच आठवतं ते सगळे हात आणि त्याच्यासमोर लिहिलेलं, आणि त्याच्यासमोर लिहिलेलं असतं शक्ती, शक्तिता, शक्तीचा जय जयकार होईल, सुखी संसार, अहोरात्र आणि काही काही गोष्टींचा तिकडे काढलेला पूर्णचंद्र, या गोष्टींचा तिला आता डोक्यामध्ये विचार पडायला लागतो आणि हळूहळू एक एक क्लू तिला सापडत जातो. मग आबा सांगतात, चला चला सगळ्यांनी फराळ करायला घ्या. म्हणजे आपला ऑलरेडी आधी फराळ झालेला असला तरीसुद्धा आपल्या चांदेकरांची ही परंपरा आहे की लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी कोणता तरी एक पदार्थ हा आपण ताजा करतो. तर आज आपण करंजी ताजी करत आहोत आणि आता छानपैकी करंजी वळायला सगळ्यांचे हात लागले पाहिजेत म्हणून अद्वैत कला तुम्ही सुद्धा या आणि तुम्ही सुद्धा आता इकडे करंजी करायला बसा असं आबांनी सांगितल्यावरती लगेचच मग आता अद्वैत आणि कला हे दोघं जण करंजी करण्यासाठी बसतात. आणि आता इकडे कला सांगत असते, ऐक ना चांदेकर, मला काही गोष्टींचा आता इकडे उलगडा झालाय. म्हणजे बघ ना, तिकडे जे काही शक्तीचं रांगोळी काढलेली ना त्याने देवी आई म्हणजे शक्तीचा उदो उदो, शक्तीचा उदो उदो असं म्हटलेलं आहे. काहीतरी क्लू आहे. इकडे आबा आपल्या घराण्याची परंपरा सांगत असतात, कशा पद्धतीने आदल्या दिवशी आता इकडे हे करायचं असतं, कशा पद्धतीने एखादा ताजा पदार्थ करायचा, कशा पद्धतीने हे सगळं आत्तापर्यंत चांदेकरांची परंपरा चालू येत आहे. आणि मग त्यानंतर अद्वैत आणि कला हे दोघं मिळून करंजी ज्या वेळेला करत असतात तेव्हा त्या दोघांचे हात एकमेकांच्या हातावरती येतात आणि कलाला त्या चित्रामध्ये असलेलं दुसरं आता एक क्लू सापडतो. आणि त्यावेळेला आता इकडे आबा सांगायला लागतात, कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा म्हणजे सुखी संसाराचं हेच चित्र आहे आणि लाजताय काय तुम्ही दोघं, नवरा बायको आहात ना, तर एकमेकांच्या जोडीने फराळ करायला तुम्हाला कसली लाज वाटते असं म्हणत आबा त्या दोघांची थट्टा मस्करी करत असताना कलाला तिसरा क्लू सापडतो आणि ती आता लगेचच चित्र आठवायला लागते, कारण त्याच्यामध्ये सुद्धा एकमेकांचे हात आता एकमेकांच्या हातामध्ये घेऊन ठेवलेले असतात. आणि कला विचार करते म्हणजे एकमेकांचे हात हातात सुखी संसार, शक्तीचा जय जयकार आणि काय नक्की याचा क्लू आहे. आणि ती विचार करते करते आणि तिला आता काहीतरी आता आठवायला लागतं. ती लगेचच अद्वैतला घेऊन बाजूला येते.
अद्वैतला घेऊन बाजूला आल्यावरती ती आता सांगायला लागते, चांदेकर ऐक ना, त्या चित्राचा मला अर्थ उलगडला. बघ ना, ही रांगोळी काढलेली आहे, याच्यामध्ये अनेक आयुध हातात घेऊन देवी आई उभी आहे आणि तिकडे लिहिलंय शक्तीचा जय जयकार. म्हणजे आता दोन जोडप्यांनी एकत्र येऊन अहोरात्र शक्तीचा जय जयकार करणं म्हणजेच काय? यावरती अद्वैत आणि कला यांना एक उत्तर सापडतं, म्हणजे म्हणजे आपल्याला गोंधळ आणि जागर करायचं आहे का? शक्तीचा जय जयकार म्हणजे? यावरती कला म्हणते 100% मला सुद्धा हेच वाटते. आणि ती मोबाईलमधलं चित्र काढते आणि ते चित्रामधले अर्थ सगळे एकत्रित मांडते आणि त्यावेळेला तिला समजतं की हो बरोबर आहे, शक्तीचा जय जयकार करणं हे आणि हेच आता इकडे आपल्याला सांगितलंय. म्हणजे आपण गोंधळ आणि जागरण, देवी आईचं गोंधळ आणि जागरण हे घातलं पाहिजे आणि त्याच वेळेला शक्तीचा जय जयकार हा पूर्ण होणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच दोघांच्या डोक्यात ठरतं की आपण आबांना सांगूया की आपण छानपैकी आता इकडे गोंधळ आणि जागरण करूया. तोपर्यंत आता इकडे रोहिणीला कंटिन्युअसली नैनाचा कॉल येत असतो. नैना तिला कॉल करत असते आणि आबा म्हणतात, काय गं रोहिणी, कुणाचा कॉल येतोय, उचल तरी तो कॉल. यावरती ती सांगते, मला कळतच नाहीये की नैना का सारखी सारखी कॉल करते. थांबा आबा, मी बघून आले ही नैना मला सारखी कॉल का करते. असं म्हणत ती रागारागात बाहेर येते आणि काय गं नैना, तुझं काय चाललंय, का सारखी सारखी मला आता कॉल करून त्रास देते आहेस, असं तिला म्हणायला लागते. त्यावरती नैना म्हणते, मला भूक लागलेली आहे, ते काही नाही आहे, आता मी हे सगळं नाटक सोडते आणि ताबडतोब घरात येते आणि काहीतरी खाऊन घेते. यावरती मग चिडलेली रोहिणी म्हणते, वेड लागले का अगं तुला? तुझ्या नवऱ्याला घरामध्ये जर का आणायचं आहे तर आता तुला हे सगळं करून कसं चालेल? काही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता उपवास करायला पाहिजे. विचार कर, आत्ता तू उपवास करते आहेस पण याचा परिणाम किती खोलवर होणार आहे. आपला राहुल आपल्या घरात येणार आहे आणि हेच तर आपल्याला हवं होतं ना. मग राहुलसाठी तू इतकं काही करू शकत नाही आहेस का? हे बघ, राहुलला घरात आणण्यासाठी थोडंफार करायला लागेलच. मग काय, मग तर आपले मज्जाच मज्जा आहे. एकदा की तो घरात आला की आपण बरोबर तिने ह्या चांदेकरांची सगळी प्रॉपर्टी घ्यायची आहे आणि मग काय, ह्यांना घराबाहेर काढून आपलंच राज्य. पण थोडी कळ तुला सोसावी लागेल, बाकी कोणासाठी नाही तर राहुलला घरात आणण्यासाठी तरी. त्यामुळे आत्ता जर का खाताना तुला कोणी बघितलं तर काही तुझं खरं नाही आहे. मी देईन तुला खायला, पण थांब जरा, लपून छपून सगळ्यांच्या समोर आता काही करू नकोस, असं म्हणत ती आता तिला समजवते आणि त्यावेळेला विचार करायला लागते लगेचच नाही ना की बरोबर आहे, जे काही ह्या बोलतायत ते बरोबर आहे, थोडी कळ सोसली तर मला पुढचं सगळं सुकर जाईल. बरं, हे सगळं चालू असताना कला तिकडे येते. आता कला आल्यावरती लगेचच रोहिणी पलटते, बघ ना गं कला, म्हणजे आता मी हिला किती काही सांगण्याचा प्रयत्न करतेय पण ही ऐकायलाच तयार नाहीये, तू तरी बोल. अगं अशी उन्हामध्ये उन्हातान्हात जर का ती उभी राहिली आणि तिची तब्येत जर का खराब झाली तर? नाही नाही, तू तिला समजव बरं, हे काही चाललंय ते पूर्णपणे चुकीचं आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे कला सांगते, हो ताई चल तू घरामध्ये, म्हणजे हे सगळं जे काही करतेस ना राहुलसाठी, तो राहुल ते डिझर्व तरी करतो का? तुला कळतंय का राहुलने या घरामध्ये काय काय कारस्थानं केलेत? राहुलने खरं तर सगळ्यात पहिले चांदेकरला जेलमध्ये पाठवलं. चांदेकरला जेलमध्ये पाठवून त्यानंतर त्याच्यावरती खोटा आरोप केला. आपला बिझनेस ठप्प करण्यामागे सुद्धा त्याचाच तर हात आहे ना. म्हणजे जर का त्यांनी आता आपल्या घरच्यांना किती मनस्ताप दिलाय, साधी गोष्ट तुला समजत नाही आहे का असं म्हटल्यावरती मग आता लगेचच एक एक करत ती सांगते, तू कितीही काही बोललीस ना तरीसुद्धा इकडे राहुलला कोणीही घरात घेऊन येणार नाही आहे म्हणजे नाही आहे असं म्हणत फायनली इतकी नाटकं चालू असताना पण यावेळेला कला, अद्वैत आणि घरातले सगळेच जण आता मात्र राहुलच्या विरोधात ठामपणे उभे राहिलेत आणि कोणताही सपोर्ट न करता ते आत निघून गेले. त्यानंतर मग आता नैना विचार करते, ठीक आहे, म्हणजे जर का ह्यांनी मला नाही घरात घेतले, ठीक आहे, नको घेऊ दे, पण माझं हक्काचं माहेर आहे ना, त्या माहेरला तर मी आता जाऊच शकते. मी माहेरी जाते आणि तिकडे गेल्यावरती हे खाण्यापिण्याची सुद्धा आता ददात राहणार नाही आहे. या चांदेकरांच्या समोर आता खाण्यापिण्याची सुद्धा नाटकं करायची गरज नाही आहे. भरपेट जे काही मला हवंय ते मी खाणार आणि आता तशीच राहणार. आणि एकदा का मी या लोकांच्या म्हणजे चांदेकरांच्या घरातून निघून गेले, खऱ्यांच्या घरी गेले, मग काय, मग तर ही लोकं नाक घासत माझ्या पायावरती येतील मला आणण्यासाठी आणि मग त्यावेळेला मी अट ठेवेन की मला राहुलला या घरात आणा तरच मी येईन असं म्हणत मनात मांडे खात आता नैनाच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन चालू असतात आणि ती विचार करते काही झालं तरीसुद्धा हा प्लॅन मला वर्कआउट करायला पाहिजे. तोपर्यंत मग आता इकडे अद्वैत आणि कला हे आबाला सांगतात की आपण या घरामध्ये गोंधळ आणि जागर करूया. त्यावरती आबा म्हणतात, ही तर खूपच उत्तम योजना आहे, काय गरज नाही, बरेच दिवस आपल्या घरात गोंधळ आणि जागर झालाच नव्हता ना, आता ह्या दोघांच्या हस्ते आता गोंधळ आणि जागर करूया. मला तर ही कल्पना खूपच आवडलेली आहे. आणि रजनी, एक काम कर ना, म्हणजे आता आपण ज्या वेळेला गोंधळ घालतो तेव्हा आपण देवी आईला आवाहन करण्यासाठी जातो ना, मग ती साडी चोळी ओटी आता तयार ठेव. साडी चोळी ओटी भरून आता आपण देवीला आवाहन करण्यासाठी चाललेलो आहोत, जेणेकरून नवीन जोडपं जे काही पूजेला बसेल त्यांच्या हातून ही पूजा संपन्न होऊ दे. त्यावरती मग अद्वैत म्हणतो, आबा आवाहन म्हणजे काय? यावरती आबा सांगतात, म्हणजे देवी आईला आपण आता सांगायचं की हे नवीन जोडपं तुझी पूजा करते आणि ती पूजा तू गोड मानून घे म्हणून, त्यासाठी हे आवाहन करायचं असतं असं आबा सांगतात. आणि त्यानंतर आबा म्हणतात, एक काम करायचं आहे कला, अगं तू पहिल्यांदा आता इकडे गोंधळ आणि जागरण करणार आहेस ना, तर तुझ्यासाठी नवीन साडी मागव. कला म्हणते, नाही आबा, खरंच याची काही गरज नाही आहे. आबा म्हणतात, असं कसं? अद्वैत एक काम कर, तू आपला नेहमीचा जो साडीवाला येतो ना त्या साडीवाल्याला बोलव. त्या साडीवाल्याला बोलवलंस ना की मग तो साडीवाला आता कलासाठी योग्य ती साडी देईल. यावरती अद्वैत म्हणतो, चिंता करू नका आबा, मी त्याला बोलवतो आणि त्याला साडी खरेदी करतो. हे सगळं चालू असताना घरामध्ये आता अचानक मंगलमय वातावरण चालू होतं आणि आता कलाच्या डोक्यामध्ये जे काही आता प्लॅनिंग असतं ते प्लॅनिंग आता ती बरोबररित्या करत असते, कारण त्या याच्यानुसार शक्तीचा जय जयकार हा अखंड जय जयकार हा असाच केला जाणार असतो. इकडे तोपर्यंत रोहिणीला कॉल येतो, ॲडव्होकेट बाहेर आलेले असतात आणि मॅडम तुम्ही जे काही पेपर सांगितलं ते पेपर रेडी आहे, तुम्ही येता का बाहेर असा मेसेज आल्यावरती रोहिणी आता ताबडतोब विचार करायला लागते आणि त्यानंतर ती बाहेरसुद्धा येते. ज्या वेळेला ती आता बाहेर येते तोपर्यंत वकील साहेब सांगतात की काही झालं तरी तुम्ही जे पेपर मला सांगितले होते ना ते पेपर मी ऑलरेडी बनवून आणलेले आहेत. मग आता प्रॉपर्टीचे सगळे पेपर रोहिणीच्या हातात असतात, पण रोहिणीचं नशीब फुटकं असतं की रोहिणीच्या हातामधून एक महत्त्वाचा पेपर आता खाली पडलेला आहे आणि ती तशीच पुढे आलेली आहे. ज्या वेळेला रोहिणीच्या हातातला पेपर पडला आणि तोपर्यंत इकडे आता तिला ही गोष्ट माहितीच नाही आहे आणि ती आत गेलेली आहे. आणि त्याच वेळेला घाईघाईत निघताना कलाने तिला टोकले, पण ती सांगते काही नाही, मला जरा महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर साडीवाला साडी खरेदी करण्यासाठी आलाय. ज्या वेळेला साडीवाला आलेला आहे, अद्वैत आणि कला साड्यांची खरेदी करता करता एकमेकांच्या मध्ये आता पूर्णपणे गुरफटून गेलेत. साडी दोघांच्या डोक्यावरती, दोघं एकमेकांकडे पाहत आहेत. कला ऑकवर्ड झाली, पण अद्वैत मात्र निश्चलपणे कलाची आता इकडे वाट पाहत आहे. दोघं जण पाहत आहेत तोपर्यंत आता इकडे साडी खरेदी होते, पण साडीवाल्याचे पैसे द्यायचे राहतात, म्हणून साडीवाल्याचे पैसे घेऊन कला बाहेर येते आणि ओ दादा तुमचे पैसे राहिलेत असं सांगायला लागते. पैसे देऊन जेव्हा ती आत जात असते, रोहिणीने जे चोरून प्रॉपर्टीचे पेपर केलेले असतात त्यातला एक लीगल पेपर कलाच्या हातात लागतो आणि तिच्या लक्षात येतं की रोहिणी आत्या आपली प्रॉपर्टी नावावरती करण्याचा प्रयत्न करतायत. आता या सगळ्यामध्ये कलाच्या समोर रोहिणीचं खरं रूप तर आलंय, पण कला या खऱ्या रूपाला सगळ्यांच्या समोर कसं आणणार, सगळ्यांच्या समोर एक्सपोज कसं करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.